नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ असणार आहे नियमित लसीकरण. नियमित लसीकरणाबद्दल, लसीकरण वहीबद्दल थोडंसं मी माहिती सांगणार आहे, तरी तुम्ही लक्ष देऊन ऐका. नियमित रजिस्टर कसं बनवायचं, आम्ही अगोदर म्हणजे सर्व लिहून नंतर छापून घेत घेतला, म्हणजे प्रत्येक वेळी लिहायला नको म्हणून. तर असं क आम्ही कसं लिहून घेतलं ते कसं लिहिले मी ते माझं रजिस्टर सांगते तुम्हाला. इथं गावाचं नाव आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र, तालुका, जिल्हा, विभाग, परत इथं अनुक्रमणिका, ही अनुक्रमणिका पहिल्यांदा, परत बालका बालकाचे नाव आणि I D, पुन्हा लिंग काय, एम किंवा एफ, बाळाचा जन्मदिनांक. आता पहिल्यांदा बी सी जी, पहिल्यांदा बी सी जी, आपण बी सी जी एक वर्षापर्यंत देतो. झिरो पोलि झिरो पोलिओ आणि कावीळ चोवीस ता कावीळचा डोस चोवीस तासाच्या आत देतात, बहात्तर तासापर्यंत देतात कुठे कुठे. आणि ओ पी व्ही ह्या पेंटा फर्स्टसोबत फर्स्ट ओ पी व्ही देतात, तोपर्यंत त्याला एक महिना हो अशा ह्याच्यात पहिला ओ पी झिरो पोलिओ देतात, ओरल पोलिओ झिरो देतात. आता नंतर दीड महिना झाल्यावर oral polio first, penta first, rota प first, P C V first, I P V first. ह्याला देऊन एक महिना झालं समजा, दीड जरी बाळाला दीड महिना झालं, सहा आठवडे झालं आणि तुम्ही डोस नाही दिलो, दोन तीन आठवडे पुढे गेले आणि त्यावेळेला मग पेंटा फर्स्ट जर दिला तुम्ही, तर पेंटा फर्स्ट दिल्यानंतर बरोबर अडीच महिन्याला डोस असतो खरा आहे, पण हा डोस देऊन एक महिना झाल्यानंतर हा डोस द्यायचा, म्हणजे अडीच महिन्याचा O P V second, penta second, rota second. नंतर ही डोस देऊन एक महिना झाल्यानंतर ही डोस द्यायचा. समजा ही हेला द्यायला लेट झाला आणि परत मग एक महिन्यानं ही न घेता परत हेला अजून लेट झाला, तर ह्याला घेऊन एक महिना लगेच साडेतीन महिन्याला ही डोस असं नाही, ह्याला देऊन एक महिना झाल्यानंतर ही तिसरा पेंटा घ्यायचा.
पेंटा तिसऱ्यासोबत oral polio third, penta third, rota third, P C V second, I P V second. नंतर नऊ महिन्याचा डोस म्हणजे M R first. M R first दहा महिने पूर्ण झाल्यानंतर देतात. पेंटा फर्स्ट, पें पेंटा सेकंड आणि पेंटा थर्ड जर लेट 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 घेतलं तर कमीत कमी ह्या आणि ह्या डोसच्यामध्ये तीन महिन्याचं अंतर तर पाहिजेच. आणि हा डोस दहा महिने पूर्ण झाल्यानंतर देतात. समजा ह्या डोस ही डोस जर आठव्या महिन्यात घेतलं तर तीन महिने पूर्ण झाल्यानंतर दहाव्या महिन्यातला द्यायचं. दहाव्या महिन्यातल्या डोससोबत M R first, M R first, M R second, M R first, J E first, vitamin vitamin A first, P C V booster first आणि एफ I P V म्हणजे I P V booster. आता I P V booster नंतर सोळा महिने पूर्ण झाल्यानंतर हा डोस द्यायचा, बूस्टर सेकंड. ह्या दोन्हीमध्ये कमीत कमी तीन महिन्याचा तर अंतर असावं. जर ही वेळेनुसार दहा महिने नऊ महिने पूर्ण झाल्यानंतर दिलो तर हा सोळा महिने पूर्ण झाल्यानंतर द्यायचा. आणि समजा ह्याला जर पंधरा महिन्याला एम आर फर्स्ट जर दिला तर ह्याच्या ह्याच्यामध्ये तीन महिन्याचा अंतर पाहिजे. हे जर पंधरा महिन्याला दिलं तर हे अठरा अठरा महिने पूर्ण झाल्यानंतर द्यायचं उदाहरणार्थ. मग हा सोळा महिने पूर्ण झाल्यानंतर द्यायचं. D P T booster first, vitamin A second, M R second, J E second आणि ओरल पोलिओ बूस्टर. पाच ते सहा वर्षात D P T booster second, दहा वर्ष झाल्यानंतर टी टी फर्स्ट, सोळा वर्ष पूर्ण झाल्यानंतर टी टी सेकंड असे डोस येतात. तर लसीकरणाचं समजलंच असेल आता. तर मी नियमित लसीकरणाचं एक हे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि अशाच पद्धतीनं लिहा. आम्ही अशा पद्धतीचं लसी नियमित लसीकरणाचं रजिस्टर बनवून घेतलेलं आहे. तर आता मी दाखवणार आहे अपेक्षित यादी, अपेक्षित लसीकरणाची यादी. हे रजिस्टर आम्ही कसं बनवले, तुम्ही पण असंच बनवा, म्हणजे आपलं रेकॉर्ड क्लिअर राहील आपल्यापाशी. अपेक्षित लसीकरण, गाव, प्राथमिक आरोग्य केंद्र, तालुका, जिल्हा, विभाग, परत बालकाचे नाव, I D, जन्मदिनांक, B C G, O P V, कावीळ, penta first, O P V first, penta first, rota first, P C V first, I P V first, penta सेकंडमध्ये polio second, penta second, rota second, penta थर्डमध्ये थर्डमध्ये O P V third, penta third, rota third, P C V second, I P V second. आणि यामध्ये एम आर फर्स्ट मध्ये M R, J E, vitamin vitamin A, P C V booster. आणि सोळा ते चोवीस म्हणजे एम आर सेकंडमध्ये D P T booster, vitamin second, M R second, J E second, O P V booster. पाच ते सहा वर्षात D P T booster second. परत A N C A N C T D first, second आणि बूस्टर. आता समजा हे बाळ आहे, ह्या बाळाचा सतरा दहा तेवीस जन्म आहे. ही सव्वीस सहा पंचवीस म्हणजे मासिक मीटिंगला बनवलेली अपेक्षित यादी आहे. जुलै महिन्याची पूर्ण अपेक्षित यादी आहे ही. तर ह्याचा एम आर डोस आहे, तर पूर्ण कॉलम डॅश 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 मारायचं आणि एम आर सेकंडच्या समोर राईट करायचं आणि लसीकरणाची तारीख लिहायचं इथं. एफ जावेद. आता हे ह्या बाळाचे अठ्ठावीस आठ चोवीस जन्मदिनांक, तर ह्या बाळाचा डोस एम आर सेकंड पूर्ण डॅश डॅश मारायचं, एम आर सेकंडला राईट करायचं आणि डॅश डॅश मारून त्याचे अपेक्षित दिनांक लिहायचं. हे पण लसीकरणासारखंच आहे. हे अपेक्षित रजिस्टर आहे. अशा पद्धतीनं तुम्ही बनवू शकता. तर आपलं रेकॉर्ड पूर्ण राहील, क्लिअर राहील. आपलं आपण किती पण काम केलं तर आपलं काम काहीच बोलत नाही, आपलं रेकॉर्ड बोलते आपण किती काम करता. त्याच्यामुळं सर्व आशाताईंनी याची खबरदारी घ्यायची आहे. आपलं रेकॉर्ड पूर्ण कंप्लीट असेल. आणि या पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठल्या म्हणजे कुठल्या रजिस्टरबद्दल पाहिजे आणि कुठलं म्हणजे माहिती पाहिजे त्याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज इथेच थांबू आपण. तर धन्यवाद आणि तुम्ही प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.